आलाय आणि तुमचं काय अ, शेती काय करता तुम्ही?
आम्ही हिंगोली जिल्ह्यातून आलेले आहेत. आमचा अ, वसमत अ, हिंगोली जिल्ह्यातली आर्थिक राजधानी म्हणून संबोधली जाते. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मार्केट आहे. अ, तुम्ही विचारल्याप्रमाणे कुठल्याही वसमतमध्येच नाही, हिंगोलीमध्येच नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरामध्ये कुठल्याही पद्धतीचा हमीभाव नाही, हे तुम्हाला, आम्हाला, सगळ्या महाराष्ट्राला, देशाला माहिती आहे.
अं,
त्यामुळं अ, हमीभावाची सुद्धा मागणी येणाऱ्या काळामध्ये असणार आहे. आणि आम्ही जे अ, सोयाबीन, मूग, उडीद, सोयाबीन, कापूस, तूर, हरभरा हे जे काही पिकं घेतो ते आम्हाला मातीमोल भावामध्ये विकावं लागतं. याची सुद्धा
पण अ, मला सांगा की तुम्ही जे शेतकरी प्रतिनिधी जे निवड करतात ते शेतकरी प्रतिनिधी ते बाजार समितीला तुम्ही पाठवतात, तो त्यांचा काम काय असतो?
हम्म. त्यांचं काम खरं तर आम्हाला आमच्या पिकाला हमीभाव भेटला पाहिजे, आम्हाला त्या ठिकाणी मार्केट कमिटी कमिटीमध्ये न्याय मिळाला पाहिजे.
हम्म. हा.
वेगवेगळ्या पद्धतीमध्ये शेतकऱ्यांची जी काही लूट होते, म्हणजे कृषी अवजारं असतील, कृषी अ, पंपाचे जे काही साधनं शासनामार्फत दिले जातात, स्टोरेज हे ते असं स- शेतीपूरक जे काही साधनं असतात त्याची दखल अ, म्हणजे ते काही याच्या- सर्वसामान्यापर्यंत पोहोचले पाहिजे याची ते अ, त्यांची ती कामं असतात, पण ते काही होत नसतात.
हम्म. हम्म. स्टोरेज. हम्म. हम्म. का का नाही होतात?
ते खरं तर मार्केट कमिटीच्या निवडणुका होतात. प्रत्येक उमेदवार हा स्वतःच्या स्वार्थासाठी उभं टाकलेला असतो.
हम्म.
प्रत्येकाच्या वोटिंग घेऊन त्यांनी आपण आपलं लुबाडून सगळ्या गोष्टी वैयक्तिकरित्या त्यांचा स्वार्थ असतो, बाकी काही नसतो. आजपर्यंत कुणाचाही फायदा त्यातून झालेला नाही.
हम्म. काका, तुम्ही काय शेती करतात?
शेतीच करतो काका, शेती.
तो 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 तुम्हाला तुम्हाला काय वाटतं, तुम्ही अ, तुमच्या पहिल्यापासून तुम्हाला हमीभाव भेटत नाही ना? आता जे शिंदे फडणवीस सरकार आहे ते म्हणतात की हे शेतकऱ्याची सरकार आहे.
शेतकऱ्याच्या लबाडाचं शे- सरकार आहे साहेब. हा, इमी अजून कुठं इमी आली नाही, दुष्काळी आली नाही, खरडणी आली नाही. आमची समधी सोयाबीन गेले मातीत. अजून काय नाही. लबाडाचा होता जीव होता खरं काय खरं आहे?
म्हणजे तिथे जे पाहणी दौरा करतात बांधात जाऊन ते सगळं काय म्हणजे तुम
लबाड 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 समजा कुठे लबाड.
चार हजारावर सोयाबीन आलं.
अजून काय आलं नाही. चार हजारामध्ये सोयाबीन इकडे झाले, पस्तीसच्या मध्ये सोयाबीन चालले हो.
हम्म.
आणखीन कमीच होणार आहे.
आता कापूस सहा हजार आहे.
कापूस सहा हजार, बारा हजार सांगितलं.
कष्ट करून करून मेलो आम्ही.
आणि एक खताचं पोतं दोन हजार रुपयाला आहे.
तुम्हाला सांगतो, डो छाती इतकं पोत अडीच हजाराला आणि गुडघ्या इतकं पोत तुम्हाला सांगतो दोन हजाराला.
हा, दोन हजार.
कसं करायचं मग आता? कसा घ्यायचं मिरीज लावायची याची सांगा.
शेतकऱ्यासाठी कोणतंच सरकार नाही.
आणि काय शेतकऱ्याच्या हातामध्ये आहे? इतका बांबू घालायचा त्या पोत्यामध्ये असा काढायचा की दोन पैसे इकडं.
आणि ते जे बाजार समिती, जे ग्रामीण भागात जे बाजार समिती आहे, तीनशे सात बाजार समिती ते जे बनवण्यात आलं आहे, शेतकऱ्यासाठी बाजार समिती आहे.
नाही
पण हे म्हणतात की शेतकऱ्यासाठी बाजार समिती आहे, पण हे बाजार समिती शेतकऱ्यासाठी आहे की व्यापाऱ्यासाठी आहे?
नाही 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 व्यापाऱ्यासाठी,
व्यापाऱ्यासाठी, व्यापाऱ्यासाठी
व्यापाऱ्यासाठी, शेतकऱ्याकरता काय नाही साहेब, काहीच नाही.
शेतकऱ्यासाठी काहीच नाही.
ना.